पूर्ण हिंगोली जिल्ह्यातील ताड्या ताड्यातून आलेले सगळे आमच्या माता भगिनी नायक कारभारी डाळसाळे सदाशय गणगोत हे विचारपीठे पेटे जोखो

जर तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे जर तुम्ही त्यांना आरक्षण देत असाल तर हा देखील हैदराबाद गॅजेट मध्ये एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे आठ पेज क्रमांक चोवीस वर अपरिजिनल ट्राईब म्हणजे आदिम जमातीमध्ये हा दाद समाज आहे याची लोन टाईम हैदराबाद गॅजेट मध्ये आहे मला या शासनाला सांगायचं आहे हा समाज कधी पैसे सहन करून घेणार नाही लक्षात ठेवा मला या इथले जे काय रनिंग आमदार आहेत ते मुटकुळे साहेब असतील बांगर साहेब असतील नवगरे साहेब असतील किंवा खासदार असतील यांना मला सांगायचं आहे अख्ख्या महाराष्ट्रातून चाळीस ते पंचेचाळीस आमदार लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला सहा ते सात खासदार लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला या हिंगोली जिल्ह्यातल्या आमदारांना भीती वाटते का मला प्रश्न आहे हिंगोली जिल्ह्यातल्या पालकमंत्री जिरवा साहेबांनी आपल्याला समर्थन दिले हरिभाऊ साहेब त्यांनी सांगितलं की आमच्या एस टी मूळ एस टी आरक्षणाला धक्का लागत नसेल तर बिलकुल आमच्या हरकत नाही पण या मला सांगायचं आहे या बांगर साहेबांना मला सांगायचं आहे लक्षात घ्या आमच्या मतांवर तुम्ही आमदार झालेला लक्षात घ्या आणि गोरमाती हे गोरमाती समाधीन खेळच एकत्र अडद आंगांगे करो चो अब तुम्हारे अंदर करने ना कहाँ पार्टी में दे रहा कोई जरा माचे नहीं हो हे जाए हेलो हेलो अब जीरो साहेब तर पार्टी में दे उस बांगर साहेब तुम्ही कुटे लपुन बसला मेरा मुख्य सारा

आपण गोरबाई कच एक घरी सो घरी मारायचं समाज येणारी पिढी आम्हाला कदापि माफ करणार नाही म्हणून इथे आमदार तुषार भाऊ सत्ताधारी आमदार आहेत आपले बाबूसिंग महाराज सत्तेमध्ये आहेत त्यांची जबाबदारी फार मोठ्या प्रमाणात आहे की साहेब

पत्रकार सांगायचं आहे फक्त आधार अरे अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन आपण आदिवासी ते सगळ्या दुनियाला माहित आहे अजून आम्हाला पुरावा मागत तुम्ही मला तुम्हाला सांगायचे ते एकोणीसशे एकोणीसशे एकतीस च्या हा आदिवासी आहे आयोगाने शिफारस केलेली आहे अग्रवाल आयोगाने शिफारस केलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोक कमिशन जे पाच तरतुदी लागतात पाच आटी लागतात ते आमचा समाज पूर्ण करतो त्याचा सगळ्यात महत्वाची म्हणजे आदिम जमातीचे लक्षण आहे आज हा समाज शिकार करून खाणारा समाज आहे आज हा समाज सोड करून खाणारा समाज आहे म्हणून हे hey, आदिम जमातीचे लक्षण आहे जॉग्राफिकल आयसोलेशन आमचे तांडे आधी गावापासून वेगळे आहेत शायनेस टू कॉन्टॅक्ट आमच्या माता भगिनी आज बी दुसऱ्याची बोलणारा लाजतात आमचा समाज लाजतो आज बी ते आमची वेगळी संस्कृती आहे डिस्टिंगशन करचे बघा आमच्या माता भगिनीकडे यांची वेशभूषा बघा वेगळी आहे आमची होळी वेगळी आहे आमची दिवाळी वेगळी आहे आमचा दसरा वेगळा आहे आमचं लग्न वेगळं आहे सगळ्या गोष्टी वेगळ्या

हिंगोली तो झाकी हे अभी तो मुंबई बाकी है हिंगोली तो झाकी है अभी तो मुंबई बाकी है म्हणून हे आंदोलन फक्त हिंगोली पुरता नाही हे आंदोलन फक्त नांदेड पुरता नाही हे आंदोलन मुंबई पर्यंत जाईल आणि महाराष्ट्र शासनाने शिफारस दिली पाहिजे आणि शिफारस दिल्यानंतर हे आंदोलन आम्ही दिल्ली पर्यंत पोहचव आणि या मानवांना आम्ही न्याय मिळवून देण्याचं काम करू म्हणून या सगळ्यांना मला म्हणायचं आहे मारे आणि बनो या शासनाला मला सांगायचं आहे हे राष्ट्रीय आरक्षण मिळवण्यासाठी आमच्या चार तरुण आणि बलिदान दिलं ते शहीद झालेले आहे आणि मग मंथमॅन केअरचा जे चार आपले तरुण बेट बेटा बेटा मरगे वलोर बलिदान वाज आहेरच आणि हरदर करो वलोर यारी बापेर सोगनचा तमिल् जर तमा तम भगत सब्यतेदर हरदर खारो अरे केर बेट बेटा मरगेचे आणि ओरे सादो साथ या ठिकाणी आमचा बंधू आमचा त्याला छोटा भांगर म्हणतात नाही का तुमचे बांगर कुठे माहित नाही पण आमचे बांगर इथे आहेत आणि हा आमचा छोटा भांगर हा सुरेशभाऊ राठोड मागील सात ते आठ दिवसापासून आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी अन्न पाणी विना त्या अन्न त्याग करून उपोषण करतो उपोषण आणि सगळ्यात म्हणजे आपले जिंतूरचे आमचे बंधू विनोद आडे सुद्धा इथे आलेले आहेत त्यांनी देखील उपोषण करून संपूर्ण महाराष्ट्राला जागृत करण्याचं काम केलेलं आहे म्हणून माझ्या याडी माझे भाई मला पिलो मंत्रि केरच

या इथल्या भारत देशातील लोकांना अन्नधान्य पुरवून पोट भरून या लोकांना जीवंत ठेवण्याचं काम केलंय आम्ही जे नगली लागली ट्रान्सपोर्ट केलं ला?